स्वयंपाक चालू आहे, झालेला आहे. सुवासनीचा कार्यक्रम आहे, बघू शकता. सगळं इथं भांडे वगैरे काढून ठेवलेले आहेत जेवायला वाढायला.
लाईव्हला लोक तरी जॉईंट होऊ दे आधी. जेवताना वाटलंच व्हिडिओ काढा एखादा.
काय
काय?
देऊ मग दे म्हण की माकडा धर.
तुमची दिवाळी आहे.
नाही.
गेल्या सारखी.
बळण मी नगर करा यायला.
दिवाळी आहे.
त्यांना पण सांगितले आहे.
बसा मग इथं गपचूप.
पावसा पाण्याचा म्हणून ड्रेस सोडला कुठं जा जा ये ये त्यांना. मला काय सांगूया म्हणून सांग म्हणलं फोन करून त्याला.
आपाला शेवया केला, ह्यांना जेवायला दिलं.
जेवली का?
मी नाही, आपा शाबू केला, चहा केले, चहा करून पटापटा जॉईंट व्हा.
जॉईंट बघ ते पांढरं पांढरं कसं ते नीट लाव काय त्या सवास नाही जास्त मुखात घालायचं आणि तसं कसं काय आता लावू नको परत तिथंच चांगलेच लाव, चांगलं लाव त्यानं आणि आता दाबून कसं डाग पडते ते.
आता नको.
कुठं दाबले?
मग दाबायचं की.
अहो ते बुकडच कच्च कच्च दिसतंय.
काढ आता दाबले काढ म्हणून ना दाबायचं नाही, दाबल्यावर ते लाल
काय म्हणते मग?
कोण आहे ते? काय ह्यानं काय तर
तुम्हाला फोन पे उघडायला का? हो बंटी.
हम्म.
आ.
हम्म. नाही ग.
जा.
नको.
ही
चाई ठेवली.
ओ निकिता, तिला बघून उतराव. बर बर.
एक आलं तर गेलं. आरती एक होतं कोणतरी गेलं.
मध्ये पण बघ हे लागल्यावर चांगली फुलते.
मग बोल की काहीतरी.
कोणी यायच नाही आणि काय बोलायचं.
तू काहीतरी बोलत राहिल्यावर ती येते ती.
थांबते ती.
तर या मायक्का देवीच्या सुवासिनीचा कार्यक्रम आहे आणि
कुणाचा आहे बेनर?
माझा आहे.
पोळ्या लाटायचा कार्यक्रम आहे, चालू झालाय. भात, आमटी, भाजी वगैरे सगळं काही बनवून झालेलं आहे.
तू पीठ लाव त्याला.
अगं लावते ग, त्याने लय लागा लागला म्हणून मी थोडं लावलं.
ते बेलण माय काय आहे, बेलण माय
सगळेजणी आम्ही मिळून करतोय.
चांगलं
इकडे बघू शकता, पूजा वगैरे मांडलेली आहे.
तर सुवासनीचा कार्यक्रम आहे.
बेलण्याला काय तर लागलं. ते सारखं चटकालंय तरी कानाला.
सगळं स्वयंपाक वगैरे सगळा काही झालेला आहे. इकडे पोळ्या वगैरे लाटायचा कार्यक्रम चालू आहे. भरपूर इकडे 50 पोळ्या भाजून झालेले आहेत, बनवून झालेले आहेत. अजून इकडे 40 पोळ्या अजून बनवायच्या आहेत. टोटल 90 पोळ्या बनवतात या. टोटल 90 पोळ्या बनवल्या जातात. तर बाहेरचं दाखवते मी तुम्हाला. खूप छान वातावरण आहे गावाकडचं बघा.
काल सकाळी तर गुड मॉर्निंग
छान असे झाडे वगैरे लावलेले आहेत गावाकडे. इतकं छान वाटतं ना वातावरण, थंड वातावरण असतं सकाळी इकडे. तुळशी वृंदावन बघू शकता इथे. हे इकडं घर आहे आणि खूप छान वातावरण असतं गावाकडचं. हे झाडे वगैरे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं वातावरण आहे. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे तुळशी वृंदावन आहे. खूप छान असं वातावरण, थंड एकदम वातावरण असतं गावाकडचं. तर हे खूप छान सुंदर वातावरण असतं गावाकडचं, बघू शकता. झाडे वगैरे किती सुंदर लावलेले आहेत इथं. हे पेरू आलेले आहेत झाडांना, खूप सुंदर पेरू आलेले आहेत. इकडं या साईडला आपण बघू शकता ड्रम वगैरे पाण्याचं भरून ठेवलेलं आहे. सकाळीच सगळे भांडे वगैरे घासण्यासाठी पाणी वगैरे इकडे भरून ठेवलेलं होतं. हे सीताफळ बघू शकता, झाडाला किती सीताफळ लागलेले आहेत या. बापरे, एक एक फांदीला तब्बल 50-50 60-60 सीताफळ आहेत इथं. इकडे पाणी वगैरे भरून ठेवलेलं होतं भांडे घासण्यासाठी. खूप सुंदर वातावरण असतं गावाकडचं, एकदम हिरवंगार, एकदम असं छान वाटतं बरं का. बघू शकता गावाकडं खूप असं म्हणजे हिरवळ वगैरे खूप छान वाटतं हे वातावरण. सकाळ सकाळी पेरू वगैरे किती लागलेत बघू शकता इथं. आणि इकडे सीताफळाचं झाड आहे, सीताफळे बघू शकता.
तवा घासत नाही, घासत नाही म्हणून घास घास घासते ती.
हाय असं.
आणि हा स्वयंपाक इकडं चालू आहे. आणि हा पोळ्या लाटायचा कार्यक्रम चालू आहे, कारण सुवासनीचा कार्यक्रम आहे आज. ह्या आबू बसलेले आहेत. हाय करा आबू.
हाय बाय, टाटा करा.
हाय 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 हाय.
पुरण भरून द्यायला लागलेत या. खूप छान मज्जा येत आहे सगळं करण्यासाठी. सकाळी भात, आमटी, भाजी वगैरे 3:30 वाजता उठून केलेलं आहे. आणि निकिता आहे, पोळ्या लाटते. तब्बल म्हणजे 90 ते 100 पोळ्या बनवायच्या असतात. आणि हे असं खूप छान झाडं वगैरे लावलेले आहेत बाहेरच्या दिशेला, बघू शकता. इकडे एक रूम आहे, तर इथं जेवायला वगैरे बसवायचं आहे सुवासिनींना आल्याच्या नंतर. काल हळद कुंकू वगैरे लावून आलेले आहेत बायकांना सगळे.
वाला काय.
मग त्या दादाला पण ह्या टाकायचं होतं, मग मोठं दादा श्रावणात चालत नाही.
हे तुळशी वृंदावन आहे इकडं. हे पेरूचं झाड आहे. खूप सुंदर असं झाड लावलेलं आहे तिथं. इकडं सीताफळाची झाडं आहेत. खूप छान वाटतंय. हे इकडं स्वयंपाक चालू आहे. आज सुवासनीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे इकडं देवघर आहे.
झाले. नाही.
पूजा वगैरे सकाळी केलेली आहे.
आधीच्या पोळ्या आधी लहान आहे.
तिकडं
ही पण बारक्याच आहेत का मोठ्या झाल्या त्याला?
नाही देत मी म्हणून द्या तिकडं न्यायला.
एवढं काय करते?
गाणं लाव आता.
बायकोला घे जरा म्हणलं.
थांबा थांबा लाव.